तेरा सुटला आणि तेरा मध्ये सुद्धा दोनच गाड्या पळायला लागल्या आणि दोघात लढत चालू झाली. सात सात न गट जाहीर आहेत, परंतु येर माझ्या मागल्या, काही बदल होऊ शकत नाही आणि ही शर्यत अशीच चालू राहणार. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व. काढायला होते तिरवंडीकर आणि पड्याला होते लेंगरेकर. गाडी क्रमांक तेराचा निकाल तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी निहाल भैया फिरजादी लेंगरे या गाडीचा एक नंबराला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, लेंगरेकरांच्या राजाची गाडी, सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. शरद शरद ड्रायव्हर लिंबकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं शरद ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
वळवा चौदा वळवा चौदा मध्ये एकला पैलवान सचिन सेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, दोला स्वामी समर्थ दूध संकलन केंद्र अनफळे, तीन वरती साद मुल्लाबाई शेख.